लोकशाहीने आपल्याला एक संधी दिली की 5 वर्षातून कारभारी बदला. आता आपल्याला कारभारी बदलावा लागेल. हा कारभारी त्या राजन पाटलाचा घरगडी झालाय. आणि म्हणून बांधवांनो, मोहोळ तालुक्यामध्ये भीषण असा दुष्काळ आपण पाहिला असेल. इथल्या सर्व सिकंदर टाकळीच्या लोकांनी, मोहोळ शहराला 15-15 दिवस प्यायला पाणी नव्हतं. मोहोळची नगर परिषद मोहोळच्या जनतेला 15 दिवसातून एकदा पाणी देत होती. मग 14 दिवस जनतेने कुठे जायचं? त्यावेळेला या राजू खरेंनी 24-24 हजार लिटरचे 17 टँकर मोहोळ शहरामध्ये लावले आणि मोहोळच्या जनतेला दिवसातून 3 वेळेला स्वखर्चातून विकत पाणी दिलं आणि जनतेला मी विकत पाणी आणून जनतेची सेवा केली. त्यावेळेला यशवंत माने कुठे होते? राजन पाटील कुठे होते? नागनाथाची यात्रा अख्खी फैपावणी त्या मोहोळ शहरात आली. ज्या नागनाथाच्या आशीर्वादानं यांच्याकडे साखर कारखाने आले, यांच्याकडे बँका आल्या, हजारो एकर जमीन आली, 50 कोटीचा बंगला झाला, सोलापूरला 100 कोटीचं हॉटेल झालं. त्या राजन पाटलांना माझा प्रश्न आहे, पाटील साहेब, मोहोळला 15-15 दिवस पाणी देत नव्हता, मग 3,500 कोटी गेले कुठे? या रस्त्यावर जाताना ती अवस्था. काल इनके अरबळीमध्ये फिरत होतो, बेगमपूरला गेलो, बोरवलीला गेलो, रात्री बापू न जेवता झोप लागली. गाडीत एवढे हादरे, एवढे हादरे, एवढे हादरे, घरी गेले गेले बेडवर पडलो, जेवण नाहीच केलं, उपास, एवढं सगळा थकवा आणि रस्ताच नाही, रस्त्यात खड्ड्याच्या खड्ड्यात रस्ता. आणि मग प्रत्येक क्षणाला मला आठवण येत होती, 3,500 कोटी गेले कुठे? प्यायला पाणी नाही, ग्रामीण भागात रस्ते नाही, मोहोळमध्ये कुठेही इंजिनिअरिंग कॉलेज नाही, मोहोळमध्ये मेडिकल कॉलेज नाही, मोहोळमध्ये लॉ कॉलेज नाही. माझ्या शिकलेले ह्या विद्यार्थी देशाचं भवितव्य घडवणारे, त्यांच्यासाठी हाताला रोजगार देण्यासाठी कुठलाही उद्योगाचा प्रकल्प उभारला नाही. अरे बाबा, 40 वर्ष सत्ता तुझ्या घरात होती, एवढा बकाल मोहोळ शहर केलं. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 9 वरच असणार हे शहर, पाठीमागे रेल्वे गेलेली, एकीकडे हायवे रस्ता, राष्ट्रीय महामार्ग आणि दुसरीकडे रेल्वे, आणि मध्ये वसलेलं हे मोहोळ शहर किती सुंदर व्हायला पाहिजे.
बंगला कसला होता?
आणि म्हणून
बंगला कसला होता?
आपल्याला उद्याच्या बांधवांना हा निर्णय घ्यावा लागेल. मी या सिकंदर टाकळीच्या ग्रामस्थांना हात जोडून कळकळीची विनंती करतो. आमच्या पंढरपूरची 17 गावं, उत्तर सोलापूरची 24 गावं, आम्ही 41 गावं झाली आणि मोहोळ शहरातली 100 गावं आणि मोहोळ शहर म्हणून हा 3 तालुक्याचा मतदारसंघ झाला. बापू गेले, बापू विजयराज गेले. वशेकर साहेब, 17 गावाकडून आम्ही फुल स्पीडने येतोय. पोचपर्यंत आलो की सिकंदर टाकळीची जबाबदारी तुमच्याकडे. आता औंढीमधून आलो, तिथं शिंदे बचुटेंना तेच सांगितलं. आणि मग आमच्या बरोबर चक्र या कारखान्याचे चेअरमन, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील, दोन्ही साखर सम्राट फिरतायत माझ्या प्रचाराला. परवा तुमच्या भीमा सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन, आमचे मोठे बंधू आदरणीय सतीशांना,
आम्ही तिकडे बसलो दोन जण.
सतीश आप्पाने आम्हाला पाठिंबा दिला, त्यांच्या काही संचालकांनी पाठिंबा दिला आणि काही अजून अदृश्य शक्ती जी यांची तानाशाही संपवायची वाट बघत होती, तर सर्व शक्ती आज आमच्या बरोबर आल्या. म्हणून येत्या 20 नोव्हेंबरला मोहोळमध्ये 100% बदल होणार आहे बांधवांनो. आणि या मोहोळच्या जनतेला स्वातंत्र्याची पहाट बघण्यासाठी, मोहोळमधल्या आया बहिणी सुरक्षित राहण्यासाठी आपल्याला येत्या 20 नोव्हेंबरला तुतारी वाजवणारा माणूस वशेकर साहेब बघा, जनतेची सेवा केली, लोकांना पाणी पाजलं, स्वखर्चातून कमीत कमी 200-300 रस्ते बनवून दिले, स्वतःचं व्यक्तिगत वजन वापरून शासनाकडून 100 कोटी रुपये मंजूर केले, ग्रामीण भागातल्या माझ्या शेतकरी बांधवांना रस्ते दिले. कोणत्याही पदावर नसताना 100-125 कोटी रुपयाची विकास कामं मी करू शकलो. आणि आज जर आपण संधी दिली तर त्या संधीचं सोनं करेल. एकही रस्ता आपला खड्डेमुक्त राहणार नाही. माझ्या शेतकऱ्यांच्या बांधाकडे जाणारे सारे रस्ते पाण्यात रस्ते केले जातात. आजही स्वातंत्र्यानंतर 77 वर्षानंतर आम्ही रस्त्यासाठी पाण्यासाठी आम्हाला निवडणुका लढवाव्या लागतात याची लाज वाटते. किती दिवस आम्ही जनतेला फसवणार आहोत याचा विचार मतदारांनी केला पाहिजे. मतदार हा राजा आहे, कोण मालक बिलक काय नाही. 20 नोव्हेंबरला तुम्ही बटन दाबलं की मालक नोकर होणार आहे.
लोकशाहीमध्ये मतदार हा राजा आहे आणि त्याच्या हातात आहे मालकाला नोकर बनवायचं का नोकराला मालक बनवायचं. आणि म्हणून बांधवांनो, पुढच्या सभेला जाण्यापूर्वी एक अभिवाचन आपल्याला देतो. जर मी विधानसभेत आमदार म्हणून आपण निवडून दिलं तर मोहोळमध्ये एक महिलांसाठी, मुलींसाठी, ज्या मोहोळवरती डाग लागला की इथल्या आया बहिणी सुरक्षित नाहीत, त्या मोहोळमध्ये मुलींसाठी अत्यंत स्वतंत्र असं सुरक्षित एक महाविद्यालय आणि वसतिगृह उभारण्याचं माझं स्वप्न. तिथं जिजाऊच्या लेकी, सावित्रीच्या लेकी, अहिल्याच्या लेकी, रमाईच्या लेकी आनंदाने शिक्षण घेतील. सोलापूर जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये मुली शिकायला कुठं पाठवायच्या तर मोहोळला पाठवायच्या, अशा पद्धतीचं एक स्वप्न माझं आहे. मोहोळ हे भयमुक्त, मोहोळ हे दादागिरी मुक्त करेल. मोहोळला गेलेलं पहिलं काम करेल. काल जयंत पाटील साहेब माझ्या प्रचाराला आले होते.